नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी तुम्हाला सतत कोणत्याही विषयावर असू द्या, मी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करतोय. मी काल या ठिकाणची एक बातमी लावली होती. माझ्या पाठीमागं जे घर आहे, या घरातील करता शेतकरी या ठिकाणी त्या शेतकऱ्याचं शेतामध्ये काम करत असताना त्यांच्या अंगावर तारा पडल्या. अनिल गुंड असं नाव होतं. खामसवाडी गाव आहे, तालुका कळंब आहे, जिल्हा धाराशिव आहे. आणि मी ज्या ठिकाणी घटना घडली त्याच ठिकाणचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवला. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांनी तब्बल एक लाख रुपयाची मदत केली. आणि आज सकाळी इथं आता जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय जे आहे धाराशिवचं, या कार्यालयाची टीम इथं आली होती आणि त्यांनी पंचनामा केला इथं. नेमकं आता या ठिकाणी ज्या ठिकाणी ही घटना घडली त्यांना तीन मुली आहेत छोट्या छोट्या, आणि त्याची दखलसुद्धा पालकमंत्र्यांनी घेतली. आणि आज सकाळी इथं जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय धाराशिवचे इथं अधिकारी कर्मचारी आले, त्यांनी पंचनामा इथं केला. त्याचा व्हिडिओ आहे आमच्याकडं, आपण व्हिडिओ बघूया. पण परत सांगतो, या कुटुंबाला मदत करण्यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न करायचा आहे. या बातमीमध्ये सुद्धा मी तुम्हाला स्कॅनर सेव टाकणार आहे माझ्या बाजूला, या स्कॅनरवर तुम्ही मदत करायची. अतिशय धक्कादायक प्रकार घडला. एक शेतकरी काम करत असताना शेतामध्ये त्या तरुण शेतकऱ्याच्या अंगावर तार पडली आणि ते दुर्दैवी त्या शेतकऱ्याचं निधन झालं. मात्र कुटुंबाची परिस्थिती खूप वाईट आहे. पाठीमागं पत्र्या शेड आहे, शेडमध्ये राहणारा शेतकरी, तीन छोट्या मुली आणि सगळं फुटलेलं आहे सगळं. आता इथं जे अधिकारी आले त्यांचा व्हिडिओ आपण थेट बघूया.
आपण त्यांना बालसंगोपन योजनेमध्ये घेऊ. तिन्ही मुलांना घेऊ. आपल्याकडे दोनच मुलांना देतात, पण ते तिघांना पण घेऊ आपण.
शरी साहेब जाता का बोललो.
आता ते एक तर लहान आहे वाटतं, तर काय शाळेत पण जात नाही.
बालवाडी बालवाडी त्याचं
हां, मग त्याचं फक्त
बालवाडीत बी नाही,
जमल ना आपल्याला, ते प्रवेशपत्र असेल की त्याचं.
नाही, बर्थ सर्टिफिकेट
जन्म दाखला चालतो
हा
असलं तर चालतंय.
बालवाडीत बी नाही.
नाही, बर्थ सर्टिफिकेट असलं तर चालतंय त्याचं.
नोंद असते ना, ते पण चालतं.
आहे आहे
इथं ते अधिकारी आले थोडं बालविकास
जन्माचा प्रूफ पाहिजे.
आहे
हे म्हणे.
चालेल.
रहिवासी वगैरे असेल नसेल म्हणजे आहे
सग आहे सगळं आहे.
सरपंच देतात दोन मिनिटात त्याला.
फक्त आपल्याला ते डेथ सर्टिफिकेट लगेच भेटायचं नाही, कारण ते पंचनामा ते तिथे
नाही, त्याचं
नाही
जमा करायचं.
थांबूया आपण.
नाही, ते त्याचं राहू दे. ते त्यांनी नंतर जर
झालं का तुमचं मग?
आमचा अहवाल जोडतो
दिले एक महिन्याने तर चालतंय.
आणून देतो मी स्वतः काढून.
अहवाल जोडतो.
त्यांचं उत्पन्न सर्टिफिकेट आणि
लेकरं शाळेत गेले का?
हॅलो, इथेच आहे शेतात.
हा.
हो ये.
बस कर. बंद कर मग आता.
आपण अचानक
तारा ही जीर्ण झालेलं होतं, थोडंफार राहिलं असेल ते त्याचं पहिलं.
या ताई.
विशेष वारलेलं.
हो. बाई, एवढं शिकवते.
हम्म,
नाही.
हे दोघे एका शाळेत नाही, वेगवेगळे
का हो? ती तिकडे आजोळ्याला गेली.
आता जायला यायला लांब होते, मग ती ही दोन माझ्यापाशीच असतात.
त्याच वर्षी टाकली का तुम्ही तिकडे?
हा, आताच इंग्लिश स्कूलला गेल्या वर्षी होती, आता पहिलीला टाकली.
आताच गेली तिने ह्या वर्षी. आता तर टाकलंय पहिलीला.
दोन तीन महिने झाले. नाहीतर इथंच होती ती. इथं गावातच इंग्लिश स्कूलमध्ये होती.
हम्म. नाव काय?
तुझं?
मेघा राणी. तुझं नाव?
सांग की नाव.
लागेल.
हं? काय काय? स्वरा.
हम्म.
होय, लयच भारी नाव आहे बघ तुझं.
स्वराला एकच दात राहिले. चॉकलेट खाते का? आम्ही महिला बाल विकास कार्य- कार्यालयाकडून आलो आहोत.
हा.
हम्म.
जी मुलं आहेत त्यांना आपल्याकडून अं, एक योजना आहे, बालसंगोपन योजना.
बर.
त्या योजनेअंतर्गत महिना बावीसशे पन्नास रुपये भेटतात.
हम्म.
आपल्याकडे योजनेअंतर्गत दोनच मुलांना लाभ भेटते तसं तर, पण आपण तिन्ही मुलांना घेऊ त्याच्यामध्ये.
हं.
ऑफिसने सांगितलं की आपण तिघांना पण घेऊया.
हां, तिघांना पण लाभ देऊ असं सांगितलं.
हे महिना बावीसशे पन्नास रुपये म्हणजे असे महिन्याला नाहीत पडत, म्हणजे सहा महिन्यातून
सहा महिन्याचे जसं बजेट शासन सँक्शन करेल तसे पैसे पडतात. तीन महिन्याला, सहा महिन्याला, जसं बजेट येईल शासनाचं तसं पडतात.
वर्षातून दोन ते तीन वेळेस.
पण वर्षातले बारा महिन्याचे पैसे पडतात.
हं.
एकदा मंजूर झाले की पडतातच. हं? थोडं मंजूर व्हायला उशीर लागतो, पण आता असे जे आहेत कागद आता
कागद सांग सांगितले का?
कागद आहे त्याच्यावर,
ह्यांना काय कळणार आहे, भाऊला वगैरे सांगूया ना. आणि सगळे दिलेले आहेत त्याच्यावर.
कागद सर्व ह्याच्यावर आहेत. आता हे काय सर्व तुमच्याकडे उपलब्ध नसतील.
हां.
आम्हाला फक्त आता रहिवाशी, ह्यांचं आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड आणि
बर.
आणि बँक
रहिवासी मी देतो.
बोनाफाईड आणि तुमचं बँक पासबुक असेल तर चालतं.
मी देतो ना.
नमस्कार.
बँक पासबुक असेल तर चालतंय तुमचं.
आहे.
हं, चालेल. तेवढं द्या.
अं, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला होता तुम्ही?
हो.
अं, पैसे पडतात का त्याचे?
हो.
हं.
पडलेत आजपर्यंत.
कारण ते आधार सीडिंग, त्याशिवाय आधार सीडिंगशिवाय पैसे पडत नाहीत ना.
हो.
ते आहे का नाही त्याच्यासाठी.
पहिल्यापासून पडलेले आहेत मला.
हं. तुमचं बँक पासबुकचा एक फोटो द्या मला. झेरॉक्स असेल तर झेरॉक्स द्या.
फोटोच घे सगळे, आपण झेरॉक्स काढूया, झेरॉक्स काढू.
हं, नसेल तर मी मला फोटो द्या, माझी मी झेरॉक्स काढून अर्जाला लावतो.
बालाजी आहे पास.
घेतो कॉल.
सही येते का तुम्हाला? त्याच्यावर फक्त इथं सही करा तीन ठिकाणी.
तीन.
हॅलो,
खाली काहीतरी द्या.
बोला की.
पॅड आहे इथं, पॅड घ्या.
थांबा एक मिनिट, अनिलला लावलं मी, अनिलला फोन लावतो.
तुम्ही पुन्हा नंतर द्या, तसं काय नाही.
तीन.
तीन ह्याच्यावर करा, म्हणजे बाकीचा अर्ज मी भरून घेतो नंतर.
मोबाईल नंबर अशा माणसाचा द्या की यांच्या जवळचे असावेत आणि आम्हाला संपर्कात राहावेत.
हे पॅड द्या इकडं, पॅड द्या आणि मोबाईल तुमच्याकडं आहे मोबाईल?
त्यांचा मोबाईल आहे की तिथे?
माझा आहे पण भावाचा घे.
कधी बंद राहिला
गेलास का?
असू द्या, भावाचा द्या.
किंवा दोन द्या, दोन्ही बी.
दोन नंबर द्या मला.
अरे थांबले ती जाऊन ती येडे.
ती तुझा बी दिन, ह्याचा बी दे.
तुमचं नाव सांगा मला.
तू फोन लाव त्याला मग.
सोनाली दत्तात्रय गुंड.
अरे तुला फोन त्याला मग. पाठव तुला मेसेज कर.
तुम्ही सांगा माहिती, सांगा सांगा काय करताय. आपल्याकडे ना बालगृहाची पण सोय आहे बरं का. म्हणजे अठरा वर्षापर्यंत शिक्षण वगैरे पूर्ण मोफत, एकही रुपये नाही लागत तुम्हाला. बालगृह म्हणजे हॉस्टेल नाही बरं का, आपण म्हणतो ना हॉस्टेलवर
हा.
बालगृह, शासकीय बालगृह असतं.
टाकलं. हम्म.
तिथं मुलांना सकाळी नाश्ता, जेवण, त्यांचं शाळा, सगळी सोय. फक्त अंगावरच्या कपड्यानिशी पाठवलं, सगळं शासन करतं.
त्याच
ते कुठं आहे तुमचं?
नळदुर्ग आपलं घरला.
नळदुर्ग.
म्हणजे आपल्या धाराशिवमध्ये, धाराशिव जिल्ह्यात सात आठ ठिकाणी आहेत, पण मुलींची संख्या तिथंच जास्त आहे.
हा.
आपण तिथंच ठेवतो. आता तुम्हाला ठेवायचे असतील ठेवा जवळ, नंतर भविष्यात कधी.
जरा आहे ना लेका लेकरं.
बरं बघूया, सांगूया की
भविष्यात कधी जर तुम्हाला
हां
त्यावेळेस आम्ही.
वाटलं तसं तर तुम्ही ठेवू शकता.
हां. आता मी बाकीचा अर्ज वगैरे काही भरत नाही, त्यांचे डॉक्युमेंट घेतो आणि डॉक्युमेंट घेतल्यानंतरच भरून घेतो.
हं.
का मुलींची नाव वगैरे घेऊ फक्त?
घे ना नाव.
तुझं नाव सांग.
ईश्वरी.
दत्तात्रय गुंड.
जे आपल्याला भरता येते ती राहू द्या, जे विचारून भरायची तेवढी घ्यायचं.
पत्ता काय खामसवाडी, तालुका. मोबाईल नंबर फक्त दोन सांगा मला.
मोबाईल नंबर थांबा थांबा, हिला सांगू द्या.
शहात्तर सहासष्ट. कोणता कोणता आहे?
शहात शहात्तर वीस.
थांबा थांबा थांबा, लेकरू सांगताय. हा
हां
सांग. त्र्याऐंशी अकरा पंधरा.
हां.
बघा बरं, कुणाला तरी आला असता का इतका फास्ट नंबर?
हुशार आहे.
तुझा एक सांग.
सत्याहत्तर एकोणीस अठ्ठ्याण्णव झिरो नऊ एकवीस.
जात.
मराठा.
मराठी.
जन्मतारीख माहिती आहे?
सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंधरा.
सव्वीस तीन.
सव्वीस ऑगस्ट म्हणतात ना, नऊ.
ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंधरा.
सव्वीस आठ.
कुठल्या शाळेत आहे?
कन्या शाळेत गावातच आहे.
इथं जे पोखरा ना, जिल्हा परिषद.
नाही, जगदंबा, जगदंबा आहे ना?
पूर्ण नाव सांगा शाळेचं.
जगदंबा म- माध्यमिक विद्यालय.
हम्म. खाऊ द्या, खाऊ द्या, लेकराला.
खाऊ दे ग. खा स्वरा, खा.
हे खाली.
खा खा बाळा खा. इकडं मी फोडून देते ते. मी काढून देते ते.
भूक लागली असेल तर.
हं? फोटो, पासबुक, रहिवासी देतो म्हणले.
रहिवासी आधार कार्ड,
दोघांच ह्यांचे आधार आहे.
हम्म.
तुमच्या चौघांचे आधार कार्ड.
हम्म.
बोनाफाईडसाठी बघायचं का शाळेत मिळत असेल तर बोनाफाईड लागेल.
बघू की आपण जाताना.
मिळतेच की, शाळेत मिळणार की बोनाफाईड.
बोनाफाईड तेवढं शाळेतून लागेल.
त्यांचा.
सरपंच आहेत की.
हे जर तीच कोणाची बोनाफाईड
या दोघींचं
आता ही तिकडं आहे ना, त्या शाळेत आहे तिकडच्या.
मुलींची, हे जर तिकडं भेटणार बोनाफाईड, तू आण तिकडून.
भैया तुम्ही पाठवून द्या परत व्हॉट्सअपला.
हां, हे जे काही इथले इथे भेटेल.
हिचं फक्त हिचं घेऊन
माझा नंबर घ्या, मला व्हॉट्सअपला पाठवा.
आणि हे जर इथल्या शाळेत जाऊन काढावं लागतं.
हे सरपंच आहेत, सरपंच फोन करतील की त्यांना.
नाही देतेत लगेच.
नंबर सांगा बरं.
बहात्तर एकोणीस अंतर्गत जे मुलं आहेत त्यांना आपण शालेय साहित्याचं वाटप करतो.
बहात्तर.
त्यावेळेस आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो जेव्हा वाटप करणार. हे आता आठ दहा दिवसात करणारच आहेत. त्यावेळेस स्कूल बॅग, टिफिन, जे काही शालेय साहित्य आहे ते सर्वच वाटप करणार आहेत. त्यावेळेस या तिघांना पण आपण देऊ त्यातून पण मदत ती पण.
हम्म.
त्यांना आता कोणी लेकरांना जरी एक जण कुणी आलं तरी चालतंय, कुणी एक जण आलं तरी चालतंय.
लेकरांना घेऊन यायची गरज नाही. एक जण लेकराला नुसतं एका कोणाला घेऊन आलं तर चालेल.
कुठे यायचं ते धाराशिवला?
मी तुम्हाला ॲड्रेस वगैरे सांगतो, म्हणजे कुठं वाटप करणार आहेत,
हा धाराशिव.
हो.
कारण कलेक्टर ऑफिसला किंवा एस पी साहेबांच्या ऑफिसला कुठं
हां
आणि आता कसं आम्ही मूल समोर असेल तर मूल आणि पालक ह्यांना देतो, पण
करणार आहे.
हां.
आता परिस्थितीनुसार आता ह्यांची
हां,
परिस्थितीनुसार नाहीच आहे.
येण्यासारखी परिस्थिती नाही तर कुणी एक जण येऊन घेऊन गेलं तरी चालतं.
हां.
आता आम्ही पाहूनच चाललोय ना, त्याच्यामुळे त्यांच्याजवळ देऊ आम्ही.
हम्म. हो.
पण लेकरांना शिकवावं लागेल. आपली जी योजना आहे ती आपल्याला फक्त प्रत्येक वर्षी भाऊ बोनाफाईड तेवढे शाळेचे लागतं, कारण योजना शिक्षणासाठी आहे मुलांच्या अठरा वर्षापर्यंत.
दरवर्षी देवा का?
दरवर्षी फक्त बोनाफाईड आणून द्यायचं. तर पुढं तुम्ही शिक्षण चालू ठेवलं का नाही आमच्या
कुठे देवा लागतील कोणाच्या आणून ते?
सेंट्रल बिल्डिंगला
ऑफिसला.
नाही, शिकवणार की
सेंट्रल बिल्डिंग.
ऑफिस.
मुलींना शिकवायचं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचं.
हम्म.
हुशार आहेत तिघी पण.
शिक्षणासाठी आठ अठरा वर्षापर्यंत भेटते, त्यांची बारावी कंप्लीट होईपर्यंत भेटतात पैसे त्यांना.
हुशार आहे पुरी. हम्म हम्म.
हम्म? एकदा चालू झाले की बारावी कंप्लीट होईपर्यंत भेटतात.
हो.
मधूनच लाभ बंद होईल असं याची काही भीती वगैरे काही नसती. हं? चालून जे काय होईल ते. हं? शाळेत जायचं उद्यापासून.
पुढं चालून त्यांनी आपल्या बालगृहात जर ठेवलं तर आपल्या बालगृहामार्फत त्यांना जे कोर्स करायचे ते पण कोर्स पण मोफत करून दिले जातात.
हं?
हम्म हम्म.
आणि कसं एक वर्ष सहा महिने, एक वर्ष एक जास्तीत जास्तीत जास्त म्हणलं तर एक सहा महिन्यासाठी जरी ठेवलं बालगृहामध्ये, पुढं म्हणजे ज्या काही सुविधा आहेत त्यांना शासनाच्या बालगृहामध्ये राहिलेले आहेत म्हणून त्या सुविधामध्ये सुद्धा त्यांना म- मदत मिळू
हां हां. मिळते.
हम्म.
शकते. लेकरं आमच्याकडे राहिलेले आहेत यासाठी, कारण त्यासाठी वेगळ्या सुविधा असतात.
हो.
महिना दोन महिने किंवा वर्ष सहा महिने असं सुट्टीच्या कालावधीमध्ये जर एक महिना दोन महिने ठेवलं तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत तरी सुद्धा त्याचा फायदा होतो लेकरांना. आता पुढे जसं जसं तुमचं सुरळीत चालेल ना तसं आम्हाला फोन करा.
नाही, जरा थोडं मोठं झाल्यावर हे तुम्हाला थोडं
आमच्याकडून होईल तेवढे प्रयत्न आणि होईल तेवढी मदत आम्ही तुम्हाला करू. अगदी बारीक सारीक पासून मदत करू तुम्हाला आम्ही. हो, प्रत्येक वर्षी लेकराचे स्कूल बॅग फाटल्या किंवा वह्या पाहिजेत, कंपास पाहिजे, पेन पाहिजे, काय पाहिजे यासाठी सुद्धा तुम्ही कॉल करा, आम्ही पोहोचू तुमच्याकडे.
गणवेश.
बस सगळे काय नाही.
पुढे
हो चालू आहे. मागे मागे हो बा.
अं, साहेब काय नाव तुमचं?
अभय काळे,
बरं, कुठून आले तुम्ही आता काय?
धाराशिवरून आलो. महिला बाल विकास अधिकारी यांच्या आदेशाने आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांच्या आदेशाने आलो.
बरं, काय झालं, काय केलं पंचनामा वगैरे?
इथं जी घटना झालेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने जी बालकं आहेत त्यांच्या घरची, तर त्या बालकांना आपल्या कार्यालयातर्फे ज्या बालसंगोपन किंवा स्पॉन्सरशिप योजना आहे त्यांची माहिती दिली, त्यांचा अर्ज वगैरे भरून घेतलेला आहे.
कसं कसं आहे ते योजनेचं काय?
योजनेचं स्वरूप असं आहे की प्रत्येक बालकाला लाभ, तर त्या अनुषंगाने आपण तिन्ही बालकांचा आपल्या योजनेअंतर्गत दोनच बालकांना लाभ भेटतो, पण आपल्या अधिकाऱ्यांच्या निर्देशानुसार, त्यांच्या आदेशानुसार आपण तिन्ही बालकांना या योजनेअंतर्गत लाभ देणार आहोत.
हं. अच्छा, कसं आहे ते? किती दिवस लागतील अजून?
अं, त्यांना कमीत कमी आता मंजुरी आपण अर्ज आज सबमिट करणार आहोत. त्यांचा अर्ज वगैरे भरून घेतला आहे. जशी बालकल्याण समितीसमोर अर्ज वगैरे ठेवून बालकल्याण समिती जशी मंजुरी देईल तसं त्यांना लाभ चालू होईल.
वंदना कांबळे.
बरं, आता इथं तुम्ही अ, भेट दिली या कुटुंबाला, नेमकं काय कसं असं- हे स्वरूप कसं आहे मदतीचं आता हे?
आत्ताच आमच्या काळे सरांनी सांगितलेल्या एक दोन योजना, बालसंगोपन आणि स्पॉन्सरशिप, या दोन्हीची त्यांना माहिती दिली, अर्ज भरून घेतला आम्ही. आणि बाकी जे बालगृह आहेत महिला बाल विकास कार्यालयाच्या अंतर्गत जे चालतात त्या बालगृहाची पण माहिती सांगितली. जर त्यांना भविष्यात कधी गरज पडली की मुलांना बालगृहामध्ये ठेवायचं आहे तर अठरा वर्षापर्यंत पूर्ण सांभाळ आहे, शिक्षणाचा, शाळेचा खर्च पूर्ण शासनातर्फे केला जातो. बालगृह आणि हॉस्टेल या दोन्हीमध्ये फरक आहे. आपण म्हणतो की हॉस्टेल आणि बालगृह ह्याच्यात काय फरक आहे, पण बालगृह हे अगदी काळजीने लेकरं सांभाळले जातात, घरच्यापेक्षा सुद्धा जास्त काळजी घेतली जाते मुलांची तिथे. आणि फक्त शिक्षणच नाही तर विविध योजना पण त्यांना दिल्या जातात आणि सर्वांगीण विकासाचा प्रयत्न केला जातो मुलांचा.
ही बालसंगोपन आणि स्पॉन्सरशिप ह्या तर योजना सांगितलेल्याच आहेत आणि त्याबरोबर बालगृह आणि बालमदत गट म्हणून एक आहे, त्याची पण माहिती आम्ही त्यांना सांगितली बालमदत गटाची. आणि मुलांसाठी एक छोटं शैक्षणिक साहित्य म्हणून स्कूल बॅग आहे, परत कंपॉस, वह्या, पेन म्हणजे छोटे छोटे साहित्य सुद्धा आम्ही त्यांना देऊ शकतो असं त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की एक दोन चार दिवसामध्ये आम्ही त्यांना कॉल करू, त्यांचा एखादा जवळचा माणूस पाठवून जर त्यांनी दिला तर आम्ही ते साहित्य मुलांना त्यांच्यापर्यंत पोहोचवू.
त्या ह्या योजनेमध्ये को- कसं अं, त्याची प्रक्रिया वगैरे कसं असणार, त्याचं काही नियम वगैरे अटी असा काय आहे का, काही बसतात का त्या योजनेत?
हो, बसतात. एक पालक आहे, म्हणजे हे बालसंगोपन योजना जी आहे ती एक पालकांसाठी आहे, सगळ्यांनीच लक्ष द्या, एक पालकांसाठी आहे. एक पालक आणि दोन्ही पालक जर नसतील तर म्हणजे ते कोणत्याही आजाराने गेलेले असतील किंवा कोणत्याही कारणाने गेलेले असतील किंवा आजार जरी असेल, पॅरालिसिस, कॅन्सर असा मोठा आजार जरी झालेला आहे तरी त्यांच्या मुलांसाठी सुद्धा ही बालसंगोपन योजना आहे. महिन्याला बावीसशे पन्नास रुपये मिळतात. आणि जर तुमच्या गावामध्ये अशा महिला असतील की जे पतीपासून बऱ्याच वर्षापासून नवऱ्यापासून लांब राहत आहेत तर त्यांच्या मुलांसाठी सुद्धा ही योजना आहे. अशा महिलांसाठी सुद्धा किंवा घटस्फोट झालेला असेल तर त्यांच्या मुलांसाठी सुद्धा योजना आहे. महिन्याला बावीसशे पन्नास रुपये एक दोन तीन महिने मंजूर होण्यासाठी लागतो. मग पुढं जो कालावधी आहे शासनाचं जसं बजेट येईल, महिन्याला बावीसशे पन्नास शासनाने सांगितलेलं आहे, पण बजेट वर्षातून दोन तीन वेळेस जसं बजेट येईल ते बजेट जसं येईल त्याच्यानुसार आम्ही पैसे बालकाच्या खात्यावर आम्ही टाकतो. अगोदर पालकांच्या खात्यावर टाकायचो, पण अलीकडे त्याच्यामध्ये चेंज झालेला आहे की बालकाचं खातं सेपरेट, म्हणजे दहा वर्षाच्या आतलं जर बालक असेल तर त्याचं जॉईंट अकाउंट पाहिजे आणि दहाच्या वरचा असेल तर सेपरेट अकाउंट, ह्याच्यानुसार पैसे खात्यावर टाकले जातात. आता आम्ही या ठिकाणी काम खामसवाडी येथे अनिल मुंडे यांच्या को अनिल गुंड यांच्या फॅमिलीला आता आम्ही भेट दिली आणि या सगळ्या योजना ज्या आहेत त्याची माहिती आम्ही त्यांना सांगितलेली आहे. आणि आमच्यातर्फे होईल तेवढ्या लवकर, जेवढं लवकर होईल तेवढ्या लवकर ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
काय आवाहन करायला आता तुम्ही नागरिकांना?
ह्या सगळ्या योजना जे मी आत्ता आपल्याला सांगितलेल्या आहेत ह्या योजनेसाठी आपल्याला सगळ्यांनाच प्रश्न पडतो की नेमकं कुणी ऑफिसला जायचं, काय करायचं. तर कोणत्याही ऑफिसला न येता जर घरी बसूनही तुम्ही दहा अठ्ठ्याण्णव हा टोल फ्री नंबर आहे चाइल्ड हेल्पलाईनचा, तर ह्या नंबरवर जरी तुम्ही कॉल केला तर ती केस आमच्याकडे रजिस्टर होती आणि त्याच्यानंतरची जी कार्यवाही आहे ती आम्ही तुमच्याशी पर्सनली संपर्क करून त्याची जी माहिती आहे ती सगळी तुम्हाला माहिती फोनवर देऊन, म्हणजे ऑफिसला चकरा न मारता डायरेक्ट तुम्ही सगळे कागद वगैरे जमा करून फॉर्म जमा करण्यासाठीच ऑफिसला येऊ शकता. जर असे बालकं जर आपल्या गावामध्ये असतील, एक पालक अनाथ वगैरे, तर दहा अठ्ठ्याण्णववर कॉल करून तुम्ही मदत मागू शकता. अगदी हा नंबर चोवीस तास चालू असतो, कोणत्याही रात्री आणि कोणत्याही वेळेला मदत ही आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. आणि दुसरं एक, ह्याच कार्यालयामार्फत, महिला बाल विकास कार्यालयामार्फत अनाथ प्रमाणपत्र सुद्धा आपल्याकडून मिळतं. जर दोन्ही पालक नसतील तर अनाथ प्रमाणपत्रासाठी सुद्धा अर्ज जर केला तर अनाथ प्रमाणपत्र मिळतं. यासाठी नोकरीमध्ये एक टक्का आरक्षण, शिक्षणासाठी बऱ्याचशा ज्या काही तरतुदी आहेत त्याच्यामध्ये सुद्धा सवलत अनाथ प्रमाणपत्रामार्फत दिली जाते. यासाठी सुद्धा तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता.
बघितला व्हिडिओ तुम्ही आता. या ठिकाणी हे जे जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी इथं आले होते, मी तुम्हाला त्यांचा सगळा व्हिडिओ दाखवलेला आहे. घटना कोणतीही असो, आम्ही आरपार आणि थेट दाखवण्याचा प्रयत्न करतो. खामसवाडी गावामध्ये पंचवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजल्या सुमारास घडलेली घटना आणि त्या दुर्दैवी घटनेमध्ये एका शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनिल गुंड असं शेतकऱ्याचं नाव आणि त्या शेतकऱ्याची परिस्थिती काय याची दखलसुद्धा प्रशासनानं आता घेतलेली आहे. आम्ही वारंवार या घटनेचा या विषयाचा पाठपुरावा करणार आहे. ज्यांना कोणाला दानशूर व्यक्तीला मदत करायची असेल त्यांनी या स्कॅनरवर सुद्धा मदत करू शकता किंवा तुम्ही यांना थेट भेट द्या. खामसवाडीचं गाव आहे, तालुका कळंब आहे, जिल्हा धाराशिव आहे. तुम्ही या ठिकाणी कुटुंबाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करून सुद्धा तुम्ही मदत करू शकता. कॅमेरामॅन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, खामसवाडी, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.